खांदा कॉलनी येथे शिवाजी साहेबराव थोरवे यांनी नुकताच सेवानिवृत्त लोकांचा सत्कार समारंभ केला. या समारंभाच्या वेळी ते काय म्हणाले, पहा हा व्हिडिओ.
महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. आज या ठिकाणी सर्व जमलेले माझे बंधू भगिनींनो आणि व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व आर्मी ऑफिसर, न्यायाधीश साहेब, त्याच्यानंतर पोलीस, BRC, NMT, BST, आणि रेल्वे, पोस्ट ऑफिसमधले सर्व लोक जमलेले या कार्यक्रमाला, तर यांचा सत्कार व्हावा असं माझा एक कल्पना होती का एक भगवा सप्ताह म्हणून शेवाळे साहेबांनी त्या दिवशी सांगितलं कर्जतमध्ये का भगवा सप्ताह आपल्याला महिनाभर साजरा करायचा. तर या निमित्ताने मी साहेबांशी बोललो, असं असं आपण करूया. तर ते बोले करा, बोले काय तुम्हाला जे काय आमच्याकडनं मदत असेल तर आम्ही करू. त्या पद्धतीने चालू केलं आपण 19 तारखेपासून, 19 ते 19 असा हा कालावधी आहे एक महिन्याचा. तर प्रत्येक दिवशी एक कार्यक्रम आपण घेतो आणि प्रत्येक कार्यक्रम केलेले त्याचे आपण फोटो वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत. एकही दिवस असा नाही का कार्यक्रम आपला नाही झालेला. कोणी ना कोणीतरी आपल्याला या माध्यमातून भेटतो, त्याचं आपण काम करतो. आणि शिवसेनेच्या माध्यमातून काम करायला मलाही खूप उत्साह, म्हणजे बरं वाटतं का शिवसेना आपली घरोघरी दारादारात जायला पाहिजे. आज शिवसेना म्हणजे एक कुठेही आपण कोणावरती अत्याचार झाले असे काही कुठं भांडण तंडण कोणाला त्रास होत असेल तर अशा लोकांकडे मदतीने आपलं जाणं गरजेचं आहे. तर असं धावून आपण गेलं पाहिजे. आणि ह्या माध्यमातून जे आपण घरोघरी जाऊन आज आपण अपंग, विधवा महिला असतात, निराधार असतात, असे सर्वे करून आपण यांच्या पेन्शन चालू केल्या खांदा कॉलनीमध्ये. आता माझं पनवेल ऑफिस असल्यामुळं तहसीलच्या बाजूला आम्ही बघतो, तालुक्यामधून लोक येतात तहसीलमध्ये, एक एक दोन दोन वर्ष फेऱ्या मारतात पेन्शनसाठी. पण ते सांगतात अहो माझी पेन्शनच नाही होत. पण अधिकाऱ्यांना पण तिथं माहिती झालेलं आहे, ते डायरेक्ट सांगतात आता का तुम्ही अशाच्या माणसाला जाऊन भेटा, तुमचं सगळं व्यवस्थित काम करून देतो. म्हणजे असे मी तिथेही ती सेवा करतो. आणि आपला वार्ड आहे, आपण इथं खांदा कॉलनीत राहतो, इथं मी सर्वे करून एक असं कोणी ठेवलेलं नाही का बा त्यांची पेन्शन चालू नाही. तुम्ही कुठे सोसायटीमध्ये विचारा का, आणि कुठेही त्यांना चक्कर मारायची गरज नाही, काय नाही. मी स्वतः जाऊन त्यांना पेपर बिपर सगळे त्यांचे व्यवस्थित हे करून त्यांना मी निःशुल्कमध्ये कामं करून दिलेली ती सगळी. आणि अनेक असे भरपूर मोतीबिंदूचे ऑपरेशन आहेत ते आपण निशुल्कमध्ये करतो. चांगले चांगले दवाखाने आहेत, त्यांनी आम्हाला अप्रोच झालेले आहेत का तुम्ही पाठवा आमच्याकडं, आम्ही त्यांचं निशुल्कमध्ये आपण हे करूया. कोणाची परिस्थिती नसती ऑपरेशन करायची आणि कोणाचे असतील गावी तरी माझ्याकडे पाठवा, इथं तुम्हाला फुकटमध्ये करून मिळेल ऑपरेशन. एवढी चांगली सोय म्हणजे हॉस्पिटल पण मध्ये आहे, पण ते घेत नाहीत लोक आपल्याकडे. नंतर आयुष्यमान कार्ड आपले 5 लाखाचं आहे. आता 70 वर्षाच्या नंतर त्यांना डायरेक्ट मिळतो, त्याचं किती इन्कम असू द्या, त्यांचं 5 लाखाचं मोफत इन्शुरन्स कार्ड मिळतं, आयुष्यमान भारत आणि एक आभा, असे 2 कार्ड असतात. तर ते 70च्या पुढे आता डायरेक्ट मिळतं. त्याचं इन्कमचं रेशन घेतात त्या लोकांचे पूर्ण नावं जर असतील रेशन कार्डमध्ये तर त्यांनाही हा 5 लाखाचं कार्ड मिळतं. आणि 5 लाखाच्या कार्डमध्ये आता लोकांना माहिती नाही, त्यांना वाटतं हे काहीतरी कार्ड आहे, असं तसं नाही. गव्हर्नमेंटने आपल्याला आयुष्यमानचं हॉस्पिटल काढले, दवाखाने काढले. तर आपल्या खांदा कॉलनीत 2 दवाखाने आहेत. तुम्हाला ताप वगैरे काही आला ना तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, तुम्हाला 1 रुपया खर्च नाही, सरकारी गोळ्या सरकारी औषध सगळं मिळेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मोठी बिमारी वगैरे काय असेल आजार, तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंत मिळतंय. पण हे लोक विचारच करत नाहीत असं. आज मी कमीत कमी 350 लोकांना कार्ड वाटले. हे कार्ड आहे ना 350. शेवाळे साहेबाच्या वाढदिवस होता तेव्हा पण मी जवळ 60-70 साहेब मी कार्ड वाटप केलेले आहेत. आणि आजही मी बरोबर आणलेत माझ्याकडे 150 कार्ड माझ्याकडे आता मी आणलेले आहेत. म्हणजे असं दवाखान्यासाठी कोणी असू द्या, माझा नंबर ठेवा तुमच्याकडं आणि कुठली अशी गरज असेल तर डायरेक्ट फोन करायचा. मी काय असं फोन उचलणार नाही किंवा तसं नाही, किती वाजता तुम्ही फोन करू शकता. त्याच्यानंतर ई श्रम कार्ड, ई श्रम कार्डमध्ये जे गोरगरीब यांचं नोंद झाली का मग त्यांना ते कुणी आपले कचरा वेचणार असतात, भांडी घासणार असतात, घरकाम करणारे असतात, यांना पण भरपूर फॅसिलिटी मिळालेली आहे. आता घरकाम करणारे कोणाकोणाला माहिती आहे का, ज्यांच्या घरी बाई काम करते तिला मोफत भांडी वगैरे सगळा सेट मिळतो इथं कामगार आयुक्तामध्ये, खांदा कॉलनीमध्ये ऑफिस आहे, पण ते लोक लाभ करून देत नाहीत असं. याच्यासाठी तुम्ही तुमच्याकडे कोणी घरकाम असेल तिला सांगा, तिला मोफत भांडी बिंडी सगळे मिळतात, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे पण देतात ती लोक, म्हणजे असं कालावधी असतो त्यांचा, टप्प्याटप्प्याने पैसे देतात ती. हे यांना कोणाला माहित नाही, ते पण कोणी असेल तर तुम्ही आपल्याकडे पाठवू शकता तसं. आणि उपमुख्यमंत्री आपले एकनाथराव शिंदेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख शेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काम आम्ही प्रत्येक ठिकाणी चाललेलं आहे आणि आज मी इथं खांदा कॉलनीमध्ये करतो. शेवाळे साहेब अख्ख्या पनवेल तालुक्यामध्ये फिरून हे कामं चालू आहेत. त्याच्यानंतर हे आपले तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे यांनी घरोघरी जाऊन आता छत्र्या वाटप ठेवली, आदिवासी वाड्या वगैरे असं जाऊन कितीतरी छत्र्या त्यांनी वाटप केलेल्या आहेत. आता परवाच म्हणजे मी बघितलं सगळं ते, तर एक गाव सोडलं नाही त्यांनी, असं छत्र्या वाटपला मुलंच ठेवलीत, घरोघरी जाऊन आदिवासी वाड्या वगैरे द्यायचं. म्हणजे शिवसेनेमधून जे काम चालू आहे ना हे शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालून आम्ही कुठलंही घर किंवा कुठलंही सोडणार नाही. इथं हे सगळे कामं, हे जे योजना आहेत गव्हर्नमेंटच्या, सर्व योजनांची मला माहिती आहे. त्यामुळे कुणी कुठल्याही योजनाचं विचारलं ना तर मी ते काम सोडू शकतो प्रश्न तो. त्याच्यानंतर तुम्हाला आणि तिथं सांगितलं सगळे ऑनलाईन आपल्याला करून स्मार्ट कार्ड बनवायचे, तर ते चालू झालं का सगळ्यांनी, म्हणजे कोणाचे व्हाईट असू द्या, केसरी कलर असू द्या, पिवळा असू द्या, ते स्मार्ट कार्डसाठी जे काय पेपर लागतील तो तुम्हाला आता माझा नंबर हे केला का तुम्हाला मी करून देऊ शकतो ते रेशन कार्ड सगळं स्मार्ट कार्ड. त्याच्यामुळे तुम्हाला कुठं जाऊन पैसे द्यायचे किंवा काम करायचे ते नका हे करू तुम्ही. इथं लोक तुम्ही गेले ना एजंट लोक किती भेटतील तुम्हाला, किती पैसे लुटतील. पण हे एक आपलं ऑफिस खांदा कॉलनी पण आहे, पनवेलला पण आहे, ते चालू झाल्याच्या नंतर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. आता सर्व साहेब मी जे योजनांची माहिती दिली, आता पुढील हां तुम्ही सांगा. आता मी दोन शब्द माझे संपून हे करतो.